भोळेपणा सोडा आणि हुशार बना. लोक काय म्हणतील या विचारात आयुष्यभर भोळेपणाने जगणारे लोक शेवटी मागेच राहतात. आज या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे भोळेपणा का सोडावा आणि हुशारपणा कसा अंगीकारावा. कारण या जगात चांगल्या लोकांना जिंकणं अवघड नाही, पण भोळ्या लोकांना जिंकून वापरणं हेच लोकांचं काम झालंय. मग चला शिकूया आज भोळेपणा सोडा आणि हुशार बना. भोळेपणा म्हणजे काय? तर भोळेपणा म्हणजे वाईट गोष्ट नाही. भोळेपणा म्हणजे मन स्वच्छ असणं, पण विचार न करता विश्वास ठेवणं. तुम्ही कोणावरही पटकन विश्वास ठेवता, प्रत्येकाचं बोलणं खरं मानता, कोणीतरी काही सांगितलं की लगेच हो म्हणता, हा भोळेपणा आहे. लोक तुमचं मन ओळखतात आणि मग तुमच्या भावनांशी खेळतात. शांत राहणं आणि गप्प राहणं ह्यात फरक असतो. शांत राहणं म्हणजे संयम आणि गप्प राहणं म्हणजे दुर्बलता. हुशारी म्हणजे काय? हुशारी म्हणजे कपट नाही. हुशारी म्हणजे परिस्थिती ओळखणं. कधी बोलायचं, कधी थांबायचं, कधी मदत करायची आणि कधी नाही हे समजणं म्हणजे हुशारी. हुशार लोक जगात काही वेगळं करत नाहीत, ते फक्त योग्य वेळी योग्य निर्णय घेतात. त्यांना माहिती असतं सगळ्यांना खुश ठेवणं म्हणजे स्वतःला हरवणं. हुशारी म्हणजे लोकांपासून सावध राहणं नाही, तर लोकांच्या स्वभावाला ओळखून स्वतःचा रस्ता निवडणं. भोळेपणाचे तोटे. एक भोळा माणूस नेहमीच सगळ्यांसाठी चांगला असतो, पण स्वतःसाठी नाही. त्याच्या चांगुलपणाचं सगळेच कौतुक करतात, पण उपयोग झाल्यावर विसरून जातात. कधी लक्षात ठेवा, तुमचं हृदय सोन्यासारखं असेल तरी जगात काही लोक त्याचं वजनच लावतील. लोक तुमच्या भोळेपणाचा फायदा घेतात, तुमच्या भावनांशी खेळतात, तुमच्या मनाशी खेळतात आणि शेवटी तुम्हालाच दोष देतात की तूच मूर्ख आहेस. मग प्रश्न एकच आहे, आयुष्यभर असंच फसत राहायचं का की आता थोडं हुशार व्हायचं? हुशारी कशी आणावी? शिकायला सुरुवात करा. अनुभवातून शिका. प्रत्येक वेळी फसल्यावर स्वतःला दोष देऊ नका, तर विचार करा पुढच्या वेळी असं होऊ नये यासाठी काय करायला हवं. लोकांवर विश्वास ठेवा, पण पुराव्यानिशी, डोळे मिटून नाही, समजून विश्वास ठेवा. नाही म्हणायला शिका. प्रत्येक गोष्टीसाठी हो म्हणणं म्हणजे स्वतःचा वेळ, ऊर्जा आणि मन वाया घालवणं. शांत राहा, पण मूर्ख दिसू देऊ नका. गप्प राहा, पण जेव्हा वेळ येईल तेव्हा तुमची किंमत दाखवा. तुमचं मन राखा, कारण जग तुमचं मन नाही बघत, ते फक्त तुमचा उपयोग बघतं. शेवटचा विचार.
माणूस चांगला असावा पण भोळा नाही, कारण भोळेपणा तुमचं नाव घेत नाही, तो तुमचं अस्तित्व हरवतो. हुशार बना म्हणजे कपटी नाही, पण जाणीव असलेला, निरीक्षणशील आणि अनुभवातून शिकलेला बना. आणि लक्षात ठेवा, भोळे मनाने राहा पण जगाशी हुशारीने वागा, कारण आजच्या काळात भोळे लोक विसरले जातात आणि हुशार लोक इतिहास घडवतात.